कपडा खराब होतो मग.
अरे त्याने टी शर्ट हे होईल मकून. अरे येडच आहे.
अरे ताणू नको ना रे.
मोठं शर्ट आहे बापूचं.
अरे हो, पण
मी नाही टाकत आहे, तेवढंच वस्तू मला.
थोडं समजतं तुला, मग लय भारी कपडे वापरतो ना.
समजतं नाही बसत. आलो.
अरे दादा, ताणू नको रे, कर.
ये कमा ये. त्याच्या बगलामध्ये बांबू, त्याच्या बगलामध्ये बांबू, कृष्णाचा लपवला चेंडू.
उठ उठ आता उठ. हे येड. चला. फिल्टर कधी चालू ठेवला होता तुम्ही सांगा.
बाबर पाठे ना जा.
फिल्टर कोणी चालू ठेवला होता? आई, फिल्टर कोणी चालू ठेवला होता? फिल्टर चालूच होता.
फिल्टर.
पाणी भरायला.
अरे देवा, आता नाही भरलेलं मी.
भावा.
दुखली.
ए,
पाठी, मोठी पाठी बघ.
ए, उशीर. आता कशाला काढतो?
<laughs> तसं नको करू तुला.
बाबा.
तसं नको करू बे.
खाली होतं.
हा.
उचल.
एकदम परत एकदा, एकदम परत एकदा, हे बघ.
उचल. उचल. आता बघ.
यार,
अरे उचल.
परत एकदा दाखव व्हिडिओ मध्ये.
चालू आहे.
हे बघ. ते उशी घे.
हे बघा बाबू, बाबू, हे बघा, बाबू.
उशी घे.
हम्म.
ए, उशी घे.
सगळ्या उशा घे.
अरे टाकू नको. ती माझी कशाला आणली इकडे?
इकडं आणि इकडं. जाड उशी दे मला. हा ती.
सर्व काही.
तिथे घे रुमाल उशी.
आण चल.
गुगली.
उद्या फोडून टाकू त्याला. बघ तू.
आजच्या गाव तर रंगू द्या.
हा.
माझी आता ब्लॅक, छोटे ब्लॅक येते ती.
आणि आईला
थांब, तोपर्यंत आम्ही दोघं खेळतो एकदा. नाही बापू, आपण तिघं खेळतो तोपर्यंत.
जुन्या येईल ना.
हे तुझी उशी कोणती आहे?
काय?
तुझी उशी.
माझी अशी अजून आतमध्ये.
दोन पडले, आठ पडले.
8.
लाव ना.
तुम्हाला कुठलं पाहिजे?
अरे तुला स्वतःलाच कवड्या घेतल्या, फक्त आम्हाला लाव ना मंदबुद्धी.
घे, तुला कुठलं पाहिजे?
मला हे दे 4.
बाबांना हे.
बाबांना हे दे, हे दिसायला चांगलं त्यांना.
हे ते नाही.
ब्लॅक.
काय?
हे काय?
हे त्यांचे छोटे आले.
बरं, ठीक आहे. ए थांब, सुरू म्हटल्यावर मग टाकायची.
हा, तू ठेव ना आधी. ठेव का?
<laughs>
अरे दोन.
ए आई.